नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Pavan Patil basic to building या तुमच्या ऑनलाईन एज्युकेशन प्लॅटफॉर्मवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो. माझा आवाज तुम्हाला व्यवस्थित येत असेल तर एकदा ऑल is वेल एवढं कमेंट करून द्या. माझा आवाज सगळ्यांना व्यवस्थित येत असेल तर एकदा ऑल is वेल एवढं कमेंट करा आणि जमलंच तर तुमच्या महाजनकोवाल्या मित्र मैत्रिणींना व्हिडिओ शेअर करू शकता. सगळ्यांना गुड इव्हिनिंग. सगळेजण स्वस्थ असताल, मस्त असताल आणि तुमच्या तुमच्याच कामामध्ये व्यस्त असताल अशी अपेक्षा आहे. ठीक आहे, एक वेगळंच वातावरण रान महाराष्ट्रात सध्या पेटलेलं आहे. निवडणुका आहेत आपल्या, पण तुम्ही तुमच्या कामामध्ये व्यस्त असताल अशी अपेक्षा आहे. ओके, तर बघा, बऱ्याच लोकांनी महाजनकोची बॅच जॉईन केलेली आहे. मग त्यांचा असा प्रश्न आहे किंवा टेटवाले पण असतील की ज्यांनी ऍडमिशन केलंय की मग मास्तर लाईव्ह कधी होतील वगैरे वगैरे जे काही प्रश्न असतील, तुमच्या सगळ्याच नव्याण्णव टक्के प्रश्नांची उत्तरं या सेशनमध्ये तुम्हाला भेटून जातील. ओके, लाईव्ह कुठं जॉईन करायचं, कसं जॉईन करायचं, बॅच तर जॉईन केलेली आहे मग कसं काय वगैरे जे काही तुमचे प्रश्न असतील सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला भेटतील. त्याआधी तुम्हाला काय करायचं, एक पंधरा ते वीस मिनिट मी जे काही सांगतोय टेटची बॅच, ओके अंबिका मॅम दोन मिनिट थांबा, तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर भेटून जाईल. ठीक आहे, दोनच मिनिट थांबा, तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर भेटून जाईल. बघा, सगळ्यात आधी हे जे सेशन आहे ते आहे MAHAGENCO Technician -three, MAHAGENCO तंत्रज्ञान तीन, ज्याच्यासाठी क्वालिफिकेशन काय आहे तर I T I झालेलं पाहिजे. I T आयच्या ट्रेड जे काही असतील पाच सहा, त्यांनी अजून असं काही स्पेसिफिक त्यांचं नोटिफिकेशन आलेलं नाहीये. ठीक आहे, या सेशनला सुरू करण्याच्या आधी या सेशनला सुरू करण्याच्या आधी, महाजनकोच्या इंट्रोडक्टरी सेशनला सुरू करण्याच्या आधी, ओके, ज्यांनी कुणी टेटची बॅच परचेस केलेली आहे, ज्यांनी कुणी महाजनकोची बॅच परचेस केलेली आहे, ज्यांनी कुणी टेटची बॅच परचेस केलेली आहे, महाजनकोची बॅच परचेस केलेली आहे, त्यांच्यासाठीचं हे टाइम टेबल आहे. हे टाइम टेबल आपल्या Telegram चॅनलवरती टाकलेलं आहे. I hope तुम्ही सगळ्यांनी Telegram चॅनल जॉईन केलेलं असेल आणि सगळ्यांनी पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी चौतीस तेहतीस पंच्याहत्तर हा जो काही क्रमांक आहे हा क्रमांक मोबाईलमध्ये सेव्ह करायचा आहे. जेव्हा तुम्ही हा मोबाईल नंबर सेव्ह कराल, ठीक आहे, जेव्हा तुम्ही हा मोबाईल नंबर सेव्ह कराल तेव्हा तुम्हाला जे काही ब्रॉडकास्टला मेसेज टाकले जातील ती मेसेजेस तुम्हाला भेटतील. तर हे तुम्हाला आपल्या Telegram चॅनलवरती भेटून जाईल टाइम टेबल, ज्यांनी बॅच जॉईन केलेली आहे. आता बऱ्याच लोकांचा इश्यू असा आहे की त्यांनी बॅच परचेस केलेली आहे, ओके, परंतु कुठं जॉईन करायचं असतंय, कसं जॉईन करायचं असतंय, लाईव्ह कधी असतंय, या गोष्टीशी थोडंसं अननोन आहे. तर आता हे जे काही टाइम टेबल आहे बघा, तुमचं जे काही बेसिक असणार आहे ते बेसिक रेकॉर्डेड फॉर्म मध्ये असणार आहे. त्याच्यानंतर जे काही प्रॅक्टिस क्लास असणार आहे ते लाईव्ह असणार आहे, ठीक आहे, जे काही प्रॅक्टिस क्लास असणार आहे ते लाईव्ह असणार आहे आणि रिव्हिजन सेशन पण लाईव्ह असतील. आणि वीकली, या वीक मध्ये पॉसिबल नाही होणार कारण आता हा वीक संपतच आलाय, ठीक आहे, आज गुरुवार आहे साईबाबांचा. तर जे काही असेल तर दर शुक शनिवारी किंवा रविवारी तुमची टेस्ट होईल, या वीक मध्ये पॉसिबल नाही. तर आपण काय केलेलं आहे, पूर्ण या मंथचा म्हणजे जे काही आता चौदा पंधरा दिवस उरलेले आहेत त्या पंधरा दिवसांचा आपण प्लॅन केलेला आहे. जे रविवार असेल रविवारी पूर्ण सुट्टी असेल आणि इलेक्शनच्या दिवशी आपण सुट्टी दिलेली आहे, ओके. आणि पन्नास मार्काची टेस्ट तुमची, हे जे काही तीन टॉपिक होणार आहेत, नातेसंबंध म्हणजेच ब्लड रिलेशन, कॅलेंडर आणि क्लॉक, या तीन टॉपिक वरती तुमची टेस्ट होईल, ठीक आहे. हे झालं ज्यांनी जॉईन केलंय त्यांच्यासाठी. आता ज्यांनी जॉईन केलं नाही, ओके, आता ज्यांनी जॉईन केलं नाही त्यांच्यासाठी सगळ्यात आधी तर बघा जे काही सिलेबस डिस्कशन होतं याचं एक सेशन मी ऑलरेडी घेतलेलं आहे. आता मी महाजनको वाल्यांसाठी बोलतोय, टेट वाल्यांसाठीचं सेशन नंतर उद्या वगैरे घेईन, जसं काही तुमचं डिमांड असेल त्या पद्धतीनं. टेटची आपली ऑलरेडी पाचवी बॅच सुरू आहे, ठीक आहे, टेटची आपली ऑलरेडी पाचवी बॅच सुरू आहे. या वेळा वेळापत्रकानुसार तुमचे सेशन होतील, ठीक आहे.
ओके, तर बघा ही जी काही आपली महाजनकोची एक्झाम आहे त्याच्यामध्ये नेमका सिलेबस कसा आहे. ओके, मग हे जे काही पंच्याहत्तर मार्काचं जे काही आपलं सिलेबस असेल, पंच्याहत्तर मार्काचं काय मॅथ, ठीक आहे, गणित पंचवीस गुण, बुद्धिमत्ता चाचणी पंचवीस गुण, नॉन व्हर्बल पंचवीस गुण, हा पंच्याहत्तर मार्काचा पेपर या पद्धतीचा पॅटर्नचा पेपर दोन हजार एकोणीस ला झाला होता. आता जी काही एक्झाम होणार आहे ती I B P S घेणार आहे. त्याचं जे काही डिटेल नोटिफिकेशन होतं ते सव्वीस ऑक्टोबरला येईल. पेपरमध्ये जाहिरात आलेली, पण त्याचं जे काही डिटेल नोटिफिकेशन आहे ते सव्वीस ऑक्टोबरला येईल. आणि आपल्याला सव्वीस ऑक्टोबरला असं सांगण्यात आलं की अरे बाबा आता आचारसंहिता लागू आहे, तर सव्वीस ऑक्टोबरला आम्ही नोटिफिकेशन देऊ शकत नाही, तर सव्वीस नोव्हेंबरला देऊ. म्हणजे जसं काही यांना माहितीच नव्हतं की बाबा ही इथं आचारसंहिता लागणार आहे. ठीक आहे, म्हणजे विद्यार्थ्यांना उगाचच गोल गोल फिरवण्याचा जो काही कार्यक्रम आहे त्या पद्धतीचा हा कार्यक्रम आहे. तर सव्वीस ऑक्टोबरला जाहिरात येईल असं त्यांनी सांगितलं आधी, आणि त्याच्यानंतर सव्वीस ऑक्टोबरला काय नोटिफिकेशन आलं, सव्वीस I think सव्वीस ऑक्टोबर नाही पंचवीसलाच काहीतरी आलं होतं की बाबा सव्वीस ऑक्टोबरला आता आचारसंहिता असल्यामुळे ऍड येऊ शकत नाही, जाहिरात येऊ शकत नाही, सव्वीस नोव्हेंबरला येईल. ठीक आहे बाबा, अपेक्षा अशी करूयात की सव्वीस नोव्हेंबरला येईल. आता मी माग हे जेव्हा सेशन घेतलं होतं, हे सेशन आपलं ऑलरेडी झालेलं आहे बरं का. तुमचा जो काही सिलेबस आहे तो सिलेबस, ठीक आहे, नॉन व्हर्बल Reasoning मध्ये दहा टॉपिक आहेत. ओके, गणितात नेमकं काय आहे, ओके, बुद्धिमत्तेत काय आहे, नॉन व्हर्बल Reasoning मध्ये काय आहे हे सांगितलेलं आहे. आणि मी त्या दिवशी असं बोललो होतो की बाबा रे हे पंच्याहत्तर मार्काचं जे काही सिलेबस आहे हे सेम असेल, याच्यात काही बदल होणार नाही. परंतु अशी आयक्यू माहिती आहे की पंचवीस मार्काचं, ठीक आहे, काहीतरी ऍड होणार आहे. मग मराठी ऍड होईल का टेक्निकल, ओके, अशी काही चर्चा आहे, पण टेक्निकल ऍड होईल असं मला वाटत नाही. कारण टेक्निकलच्या, ओके, मी पहिल्यांदा सहा सात बोललो तर तेरा ट्रेड आहेत असं पंकज सरांचं म्हणणं आहे. तर तेवढ्या ट्रेड असल्यामुळं कुठल्या ट्रेडचा अभ्यासक्रम किंवा कुठल्या ट्रेडवरती प्रश्न येत विचारलं जावं हे सांगता येत नाही. त्यामुळं टेक्निकल ऍड होणं मला पॉसिबल वाटत नाही. झालं तर मराठी किंवा सामान्य ज्ञान जे काही असेल ते आपण पुढच्या सगळ्यांनाच ऍड होणार आहे, परंतु ते जे काही असेल ह्या पंच्याहत्तर गुणामध्ये काहीही बदल होणार नाही. त्याच्यामुळे आपण बॅच सुरू केलेली. मग मास्तर तू लाईव्ह का नाही घेतलं? एक तर आपले टेटचे सेशन सुरू होते, ठीक आहे, एक तर आपले टेटचे सेशन सुरू होते. त्याच्यानंतर मी तुम्हाला बोललो होतो की बाबा रे जोपर्यंत हे सव्वीस ऑक्टोबरचं डिटेल नोटिफिकेशन येत नाही मी तोपर्यंत पूर्ण काही बोलणार नाही. पण विषय असा झाला की त्यांनी इथं आपल्याला काय दिले, तारीख पे तारीख, तारीख पे तारीख तसा विषय दिला आणि ही सव्वीस नोव्हेंबर दिली आहे. त्याच्यामुळे आता आपण परत थांबणार नाहीयेत, तर आपण या पंच्याहत्तर गुणांच्या मागे धावायला सुरुवात करूया. ओके, तुमचे जे काही क्वेश्चन्स असतील ते नंतर तुम्ही विचारा. हा टेक्निकल नाही होणार, बरोबर आहे पंकज सर. मी म्हणतोय की असं चर्चा होती, असं चर्चा होती टेक्निकल मराठी सामान्य ज्ञान काहीतरी ऍड करायचं, शंभर मार्काचा पेपर होता, म्हणजे ते पंच्याहत्तर मार्क कसं तरी वाटतंय असं त्यांना काहीतरी वाटत असेल. जसं की त्यांना आधी वाटलं होतं सव्वीस ऑक्टोबरला नोटिफिकेशन द्यावं, पण नंतर कळालं त्यांना की अरे सव्वीस ऑक्टोबरला तर आपलं काय आचारसंहिता सुरू आहे, त्याच्यामुळे याचा काही विषय नाही, तर जे होईल ते होईल, त्याच्यासोबत आपण पुढे जाऊयात. ओके, मग आता बघा हे झाली सगळी माहिती. सिलेबस बद्दल मी ऑलरेडी बोललेलो आहे. याच्या नंतरचं जे काही आपलं युट्यूब वरती सेशन असेल त्याच्यामध्ये शिकवायला सुरुवात करेन. आता पुढची जी काही पंधरा मिनिट असणार आहेत ती कुणासाठी आहेत, ज्यांना बॅच जॉईन करायची आहे, ज्यांना बॅच जॉईन करायची आहे किंवा ज्यांनी बॅच जॉईन केलेली आहे. ठीक आहे, बाकी आजच्या सेशन मध्ये काही शिकवणार नाही. ज्यांना विदाऊट क्लास फक्त सेल्फ स्टडी करायचं आहे, मास्टरचं सेशन जॉईन करायचंय, तर त्यांच्यासाठी आपण काय करूयात, सेशन घेऊयात शंभर टक्के. पण आजचं सेशन कुणासाठी असणार आहे की ज्यांना बॅच जॉईन करायची आहे, ज्यांना बॅच जॉईन करायची आहे, ऑथराईज केलेली आहे. ठीक आहे, इथपर्यंत सगळ्यांना सगळं काही क्लिअर आहे. टेट बॅचचं सांगा, टेट बॅच ऑलरेडी सुरू झालेली आहे, त्याचं एक टाइम टेबल तुम्हाला दिलेला आहे मॅम. ठीक आहे, बाकी अजून तुम्हाला काही अडचणी असतीलच तर तुम्ही पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी चौतीस तेहतीस पंच्याहत्तर या क्रमांकावरती कॉल करा. ओके, जे काही लाईव्ह सेशन असतील ते वेळा म्हणजे याच्यानुसार सुरू होतील. कॉन्टॅक्ट नंबर द्या, हा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे रोशन सर. ठीक आहे, तर आता आपण जे काही पुढं दहा पंधरा मिनिट डिस्कशन करणार आहोत, तर बॅच जॉईन कशी करायची, बॅच मध्ये नेमकं काय असेल, तुम्हाला ते कुठं भेटेल, या सगळ्या गोष्टी. इव्हन टेटचे जरी विद्यार्थी ज्यांना बॅच जॉईन करायचे असेल तर तेही हे सेशन बघू शकतात, फक्त तुमचं टेटच्या आपलं महाजन कोचच्या ऐवजी टेट बद्दल असेल. तर सगळ्यात आधी तुम्हाला काय करायचंय, तुम्ही जेव्हा तुमचा मोबाईल ओपन करता तर तुम्हाला असं प्ले स्टोअर नावाचं एक ऍप्लिकेशन दिसतंय, प्ले स्टोअर. ठीक आहे, तर या प्ले स्टोअर वरती जेव्हा तुम्ही क्लिक कराल तर तिथं त्या प्ले स्टोअर मध्ये गेल्यानंतर तुम्हाला basic2Building असं सर्च करायचं आहे. basic2Building असं सर्च करायचंय. याच्यामध्ये कुठलीही स्पेलिंग मिस्टेक तुम्ही करायची नाहीये. आता तुम्हाला जे काही प्रश्न विचारायचे असतील ते दहा मिनिटाच्या नंतर विचारा. आता मी तुमच्या प्रश्नांकडे बघत नाही. माणसानं तेव्हाच बोलावं जेव्हा आपल्या बोलण्याकडे कुणीतरी लक्ष देत असेल. ओके, तर आता एक पंधरा मिनिट जे काही आहेत, एक दहा ते पंधरा मिनिट तुम्ही शांत बसा, मी काय सांगतोय ते बघा. ठीक आहे, माझं सगळं बोलून झाल्याच्या नंतर जर तुमचे प्रश्न राहिले तर तुम्ही तेव्हा विचारा. अभी एक दस मिनिट यहाँ पे कॉन्सन्ट्रेशन कीजिएगा. सगळ्यात आधी प्ले स्टोअर वरती जायचंय. प्ले स्टोअर वरती basic2Building असं जेव्हा तुम्ही टाईप कराल, स्पेलिंग मिस्टेक करायची नाही, बेसिक आणि टू मध्ये स्पेस नाहीये, तर बेसिक टू बिल्डिंगची स्पेलिंग अशी आहे. मग जेव्हा तुम्ही basic2Building टाकाल तेव्हा तुम्हाला असं basic to building by Pawan sir असं ऍप्लिकेशन येईल. ठीक आहे, तर हे तुम्हाला डाउनलोड करायचंय. हे काय करायचंय, तुम्हाला इन्स्टॉल करायचंय.
इन्स्टॉल केल्याच्या नंतर ठीक आहे, मग तुम्हाला परत काय करावं लागेल, ओपन करावं लागेल. ठीक आहे, हे इन्स्टॉल केलं, मग ऍप्लिकेशन ओपन करायचंय. ओपन केल्याच्या नंतर पहिले कभी आपने अगर डाउनलोड किया होगा तो लॉग इन, नाही तर नवीन तुम्ही जर हे पहिल्यांदाच ऍप्लिकेशन डाउनलोड करत असाल तर तुम्हाला रेजिस्टर करावं लागेल. रेजिस्टर म्हणजे काय, थोडीशी तुमची माहिती इथं विचारलेली ते तुम्हाला ओके भरायची आहे. तुमचं नाव, तुमचा phone number, email I D, password, तुमचं राज्य जे काही असेल, I agree with okay terms and condition, register करायचंय. ठीक आहे, जास्त काही इथं तुमचे काही पैसे कधी काही घेणार नाहीये. ओके, सरळ सरळ माहिती आहे ती तुम्हाला भरायची आहे. त्याच्यानंतर जेव्हा तुम्ही माहिती भरताल, ठीक आहे, तेव्हा तुम्हाला असेल welcome to basic to building वगैरे जे काही असेल ते. ओके, त्याच्यानंतर महाजनकोची बॅच जेव्हा तुम्हाला परचेस करायची तर ती महाजनकोची बॅच या फाउंडेशन बॅच मध्ये आहे. महाजनकोची बॅच कशात आहे हो, ह्या फाउंडेशन बॅच मध्ये आहे. ठीक आहे, ज्यांना टेट पाहिजे असेल ते इथं टेट मध्ये घेतातच, पण महाजनकोची बॅच या फाउंडेशन बॅचेस मध्ये आहे. ओके, तिथं ज्यांना क्लिअर दिसत नसेल त्यांनी इथं बघायचंय फाउंडेशन बॅच. ठीक आहे, आता पुढे जाणारच आहे, पण पुढे जाण्याच्या आधी जेव्हा कधी तुम्ही परत ऍप्लिकेशन म्हणजे तुम्ही वापरायला लागाल, तुम्ही बॅच परचेस केली, तर एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्हाला तुमचा जो काही कंटेंट आहे, एकदा तुम्ही बॅच परचेस केल्यानंतर हे जे काही होम, त्याच्यानंतर माय झोन नावाचा ऑप्शन दिसतोय, तर ह्या माय झोन नावाच्या ऑप्शन मध्येच तुम्ही तुमचा डाटा बघायचा आहे. ठीक आहे, त्याच्यामध्ये लाईव्ह कंटेंट सगळं असेल. आणि समजा आपलं सेशन जे काही आहे, ओके, आठवड्यामध्ये दोन दिवस लाईव्ह असेल, एक शुक्रवार फिक्स आहे, एक शुक्रवार फिक्स आहे, पण जर आणि दुसरं जे लाईव्ह सेशन असेल ते वेळेनुसार बदलेल, म्हणजे ज्या दिवशी टॉपिक वगैरे समजलं त्या दिवशी जे काही असेल ते सगळं काही असेल. ठीक आहे, मग बघा माय झोन नावाचं जे काही ऑप्शन आहे ह्या माय झोन मध्येच तुम्ही बघायचं आहे तुमची जी काही कंटेंट असेल. आणि लाईव्ह क्लास सुरू असताना तुम्ही इथं लाईव्ह वरती पण क्लिक करू शकता. ओके, तुम्हाला जर मला काही व्हॉट्सअप वरती मेसेज करायचं असेल टॉक टू सर वरतून पण तुम्ही येऊ शकता. ठीक आहे, मग बघा जेव्हा तुम्ही हे रेजिस्टर तुमची माहिती भरलात, फाउंडेशन बॅच मध्ये जाऊन तुम्ही महाजनकोची बॅच परचेस केलात, त्याच्यानंतर महाजनकोची बॅच मध्ये गेल्याच्या नंतर बघा तुम्हाला इथं ओव्हरव्ह्यू, ओके, कंटेंट आणि डेमो, डेमो मध्ये जे काही फ्री सेशन्स आहेत ते तुम्हाला दिसतील आणि कंटेंट मध्ये तुम्हाला सगळं सेशन दिस म्हणजे सगळी माहिती दिसेल, math, reasoning, non verbal reasoning, okay, सगळं काही तुम्हाला इथं दिसेल. मग तुम्ही ही बॅच बाय now म्हणून परचेस करू शकता. आफ्टर that मग इथं पे ऑनलाईन वगैरे करायचंय, मग जे काही फोन पे असेल तुम्हाला गुगल पे, फोन पे, कार्ड्स वगैरे जे काही वापरायचं असेल ते वापरून तुम्ही बॅच परचेस करू शकता.
त्याच्यानंतर बॅच परचेस झाल्याच्या नंतर तुमचं कंटेंट कुठं दिसणार आहे तुम्हाला, ह्या माय झोन मध्ये तुम्हाला तुमचं कंटेंट असं दिसणार आहे बॅच परचेस केल्याच्या नंतर. ओके, आफ्टर that बऱ्याच जणांचं म्हणणं आहे की मास्टर टेस्ट सिरीजचं काय. बघा, तुम्ही जेव्हा आपली ओके ही महाजनकोची नऊशे नव्याण्णव ची बॅच परचेस कराल त्याच्यामध्ये तुम्हाला सगळं बेसिक रेकॉर्डेड फॉर्म मध्ये भेटेल. ठीक आहे, त्याच्यानंतर तुमचे प्रॅक्टिस क्लास होतील, प्रॅक्टिस क्लास होतील, रिव्हिजन क्लास होतील आणि तुमची जी काही असेल टेस्ट सिरीज सुद्धा तुम्हाला याच्यामध्येच भेटून जाईल. टेस्ट सिरीज सुद्धा तुम्हाला याच्यामध्येच भेटून जाईल. ठीक आहे, तर टेस्ट सिरीज तुम्हाला कुठं भेटणार आहे बघा. ओके, टेस्ट सिरीज जी काही आहे ते तुम्ही मोबाईलमध्ये तर सोडवू शकतातच. बघा, मोबाईलमध्ये तर तुम्हाला इथं टेस्ट सिरीज नावाचं ऑप्शन आहेच. ओके, मोबाईलमध्ये तुम्हाला टेस्ट सिरीज नावाचं ऑप्शन आहेच, पण त्यासोबतच तुम्हाला जर टेस्ट आपल्या पीसी वरती, लॅपटॉप वरती सोडवायचं असेल तर तुम्हाला टेस्ट लॅपटॉपमध्ये, पीसी मध्ये सोडवायचं असेल तर, कारण जी काही तुम्ही एक्झाम देणार आहात ही एक्झाम I B P S घेणार आहे, I B P S pattern नुसार होणार आहे, तर ही एक्झाम ऑनलाईन असते. आयॉन डिजिटल झोनला जाऊन तुम्ही परीक्षा देता. तर जे काही असेल ही एक्झाम तुम्ही देत असताना तुम्हाला काय पीसी वरती पेपर सोडवावा लागणार आहे, त्याच्यामुळं ॲज अ प्रॅक्टिस सुरुवातीपासूनच म्हणून तुम्ही ही जी काही आपली जी काही म्हणजे बॅच परचेस केल्यानंतरची फ्री टेस्ट सिरीज असणार आहे तुम्हाला पीसी वरती सोडवता येईल. पीसी वरती कसं सोडवायचंय बघा, तुम्हाला काय करायचंय, W W dot basic to building dot com search करायचंय. हे I hope सगळ्यांना दिसतंय. W W dot basic to building dot com हे सर्च करायचंय. ओके, ते सर्च केल्याच्या नंतर हे तुम्हाला असं ऑप्शन येईल, okay, basic to building dot com. Okay, तर याच्यामध्ये म्हणजे आपली जी काही वेबसाईट आहे त्या वेबसाईट वरती जाऊन तुम्ही तुमची टेस्ट सिरीज सोडवू शकता, जेणेकरून तुम्हाला डिरेक्टली फील येईल की तुम्ही परीक्षेमध्येच म्हणजे बसलेले आहात. ठीक आहे, तर याच्यामध्ये तुम्हाला इथे एक टेस्ट सिरीज नावाचं ऑप्शन दिसतंय, इथं जरी दिसत नसेल म्हणजे बघा हे basic to building dot com आपली वेबसाईट ओपन झालेली आहे, त्याच्यामध्ये टेस्ट सिरीज नावाचं इथं ऑप्शन आहे. तिथं जर दिसलं नसेल तर ह्या डाव्या बाजूला जे काही आहे होम पेज वरती काय काय आहे होम पेज वरती, ओके, combine गट ब गट क टेट, ओके, policebhrti foundation batch test series. तर ह्या टेस्ट सिरीज वरती क्लिक करायचंय. टेस्ट सिरीज वरती क्लिक केल्यानंतर आता तुम्ही कुठेही आहे, सायबर कॅफेवर जाऊन बसला असाल, मित्राच्या मैत्रिणीच्या पीसी वरती, लॅपटॉप वरती जर तुम्ही टेस्ट सिरीज देत असाल, तुम्हाला इथं विचारलं जाईल की तुमचा फोन नंबर काय, फोन नंबर टाकून नेक्स्ट करायचं. ओके, फोन नंबर टाकून नेक्स्ट केलात, बघा इथं फोन नंबर टाकायचा आहे. नेक्स्ट केल्याच्या नंतर log in with O T P, log in with password और लॉग इन विथ O T P, जे काही असेल पासवर्ड लक्षात असेल तर पासवर्ड टाका, अदरवाईज ओटीपी नुसार लॉग इन करा. लॉग इन केल्याच्या नंतर मग तुम्हाला ते सगळी माहिती येईल जशी की तुमच्या पेपरमध्ये येते. ओके, मग इथं ॲग्री अँड कंटिन्यू करायचं आणि ज्या पद्धतीनं पेपर तुम्हाला I B P S pattern नुसार ओके तुमच्या एक्झाम हॉलमध्ये दिसणार आहे, सेम पेपर तुम्हाला सेम पॅटर्नचा पेपर इथं बघायला भेटेल.
ठीक आहे, तर या पद्धतीनं ही टेस्ट सिरीज सुद्धा तुम्हाला त्या नऊशे नव्याण्णव रुपयामध्येच तुम्हाला त्या नऊशे नव्याण्णव रुपयामध्येच तुम्हाला ती टेस्ट सिरीज भेटणार आहे. म्हणजे हे जे काही पंच्याहत्तर मार्काचं मॅथ, Reasoning आणि नॉन व्हर्बल Reasoning असणार आहे ते आणि प्लस ह्या टेस्ट सिरीज तुम्हाला याच्यातच भेटणार आहेत. मे बी आपली फीस नऊशे नव्याण्णव जरी कमी असेल, ठीक आहे, सहा महिने व्हॅलिडिटी आहे, नऊशे नव्याण्णव फीस आहे, तर ही फीस तुम्हाला जास्त वाटत असेल तर हो, as compare to other classes may be जास्त असेल, पण तुम्हाला कंटेंट सुद्धा याच्यापेक्षा जास्तच भेटेल. ठीक आहे, जी काही क्वालिटी आहे ती क्वालिटी नक्कीच मेंटेन केली जाईल. ओके, त्याच्यानंतर बघा परत एकदा हे कशाबद्दल आपण बोलत होतो, MAHAGENCO Technician तीनच्या बॅच साठी आपण बोलत होतो. ओके, त्याच्यानंतर हे जे काही आहे तुमचं टाइम टेबल आहे नेक्स्ट पंधरा दिवसांचं या पद्धतीनं. ओके, पहिले दोन दिवस समजा नातेसंबंधाचे रेकॉर्डेड व्हिडिओ बघितलं की तिसऱ्या दिवस तुम्हाला काय हो लाईव्ह प्रॅक्टिस क्लास आहे. आठवड्यामध्ये दोन लाईव्ह प्रॅक् दोन लाईव्ह क्लास होतील, ठीक आहे, एक टेस्ट होईल. ओके, तर या पद्धतीनं ही आपली बॅच असणार आहे MAHAGENCO Technician तीन साठी. I hope सगळ्यांना सगळ्यांच्या प्रश्नाची उत्तरं मे बी भेटले असतील. ठीक आहे, मे बी भेटले असतील. जर कुणाला आता काही विचारायचं असेल, मास्तर हे कसं ते कसं, तर तुम्ही विचारू शकता. आणि बघा, ज्यांनी कुणी एक सहा महिन्यापूर्वी किंवा तीन चार महिन्यापूर्वी महाजनकोच्या बॅचला, म्हणजे माग महाजनकोची एक्झाम होणार होणार असं जे काही हे झालेलं, तेव्हा जर कुणी ऍडमिशन केलेले विद्यार्थी असतील, ठीक आहे, तर त्यांनी एकदा संपर्क साधा. त्यांची आपण जी काही आहे म्हणजे एक सहा महिन्यापूर्वी ज्यांनी कुणी ऍडमिशन घेतलं होतं त्यांची व्हॅलिडिटी वाढवून दिली जाईल. ठीक आहे, आणि तुमच्या सगळ्यांचीच व्हॅलिडिटी ह्या पंधरा तारखेपासून, ठीक आहे, म्हणजे आता कोणती पंधरा नोव्हेंबर, ओके, पंधरा नोव्हेंबर पासून नेक्स्ट सिक्स मंथ असेल. जरी तुम्ही ऑक्टोबर मध्ये बॅच परचेस केली असेल, जरी तुम्ही ऑक्टोबर मध्ये बॅच परचेस केली असेल तरी तुमची व्हॅलिडिटी पंधरा नोव्हेंबर पासूनच पकडली जाईल. महाट्रान्सको बद्दल महाट्रान्सकोची बॅच आपण नाही घेत आहे, कारण महाट्रान्सकोला कसं आहे काय I think वीस क्वेश्चन नाही चाळीस क्वेश्चन वीस मार्क्स, ओके, तर त्याच्याबद्दल आपण ती नाही घेत आहे आपण. टेटची बॅच पण ऑलरेडी सुरू आहे. ओके, टेटच्या बॅचचं पण असं एखादं Introductory Session तुम्हाला गरज वाटलं तर आपण उद्या घेऊन टाकूया. ठीक आहे, कुणाला काही अडचण असेल तर लवकर विचारू शकता. ऍडमिशन कसं करायचंय, व्हिडिओ कुठं भेटतील, काय नाही, ह्या सगळ्या गोष्टींची उत्तरं I hope तुम्हाला ओके भेटून जातील. रोशन सर म्हणतायत की सर डेमो लेक्चर पाहायचं आहे. सर युट्यूब वरती अडीचशे ते तीनशे सेशन आहेत, अजून तुम्हाला डेमो सेशन काय बघायचंय, तरी तुम्ही ऍप्लिकेशन मध्ये डेमो सेशन बघू शकता.
येस, आजचे रेकॉर्डेड व्हिडिओ ऍप्लिकेशनला आहेत. नाही, माझं I T I नाही, माझं इंजिनिअरिंग झालेलं आहे. ओके, बघा तुमचं जे काही डेमो सेशन बघायचे असतील, ज्यांनी कोणी आत्ता विचारलं होतं, तर डेमो व्हिडिओ तुम्हाला इथं दिसतील. कंटेंट काय आहे काय नाही तो इथं दिसेल. आणि अजून एक गैरसमज जे तुम्हाला होत आहेत, बरेच जण कॉल करतायत, आता सध्या काही पूर्ण कंटेंट टाकलेला नाहीये. एक पन्नास रिझनिंगचे आणि पंधरा पन्नास मॅथचे व्हिडिओ आहेत, पन्नास गणिताचे आणि पन्नास रिझनिंगचे व्हिडिओ आहेत. तर कमीत कमी दोनशे अडीचशे व्हिडिओ होतील, तर त्याच्यामुळं तुम्ही टेन्शन घेऊ नका. महाजनको ज्याची अप्रेंट असतील त्यांना दहा टक्के ग्रेस असते, आमच्यासारखे सर्वसाधारणला खूप जास्त अभ्यास करावा लागतो. हा, ते खरं आहे, ठीक आहे, खरं आहे. आता जे काही आहे ते आहे. बाकींना कोणाला पन्नास टक्के रिझर्वेशन असेल, अप्रेंटाईज झालेलं असेल, जे काही असेल, त्याच्यामध्ये आपलं आपली जिथं स्पर्धा आहे तिथं आपल्याला धावायचं, त्याच्यात मी काही म्हणजे करू शकत नाही. ठीक आहे, तुम्हाला कसं जास्तीत जास्त मार्क येतील याच्याबद्दल आपण ओके. जागा तर शंभर टक्के कमीच आहेत बघा, एक दीड हजार जागाची तर अपेक्षा होती, पण काय आठशे साडेआठशे जागा म्हणजे एवढी काही मोठी ऍड नाहीये. ओके, बाकीचे तुम्हाला क्लासवाले म्हणतील आठशे जागांची जाहिरात, ओके बंपर भरती, महाभरती, काही महाभरती वगैरे नाहीये. ठीक आहे, आठशे जागा खूप कमी आहेत. ओके, ज्या तीन चार एक वर्षापासून विद्यार्थी वाट बघत होते, तर दीड हजार जागांची तरी म्हणजे अपेक्षा होती. ठीक आहे, मी म्हणजे बी फ्रँक बोलतोय, एक तुमचा मोठा भाऊ म्हणून, काही अशा खूप मोठी ऍड आली असं बिलकुल नाहीये. आठशे जागा कमीच आहेत, ठीक आहे, याच्यात काही शंका नाही. ठीक आहे, तर बाकी अजून जे काही बघा ते दहा टक्के ओके ग्रेस वगैरे जे काही आहे त्या सगळ्या गोष्टी जेव्हा नोटिफिकेशन येईल तेव्हा आपल्याला शंभर टक्के माहिती होती. ठीक आहे, जेव्हा तुमचं सव्वीस नोव्हेंबरला, म्हणजे आता जसं त्यांनी म्हटलंय सव्वीस नोव्हेंबरला जेव्हा नोटिफिकेशन येईल, जेव्हा एक्झॅक्ट नोटिफिकेशन येईल तेव्हा आपल्याला माहिती पडेल. पीईपीचं टेन्शन आहे, लक्षात नाही आलं पंकज सर, काय म्हणायचं तुम्हाला? पीईपी आत्ता तरी नाहीये मॅम, जोपर्यंत इलेक्शन होणार नाही तोपर्यंत काहीच म्हणजे अपडेट येणार नाही ट्विंकल मॅम. जेव्हापर्यंत नोटिफिकेशन आपलं इलेक्शन होणार नाही तेव्हापर्यंत नोटिफिकेशन येणार नाही.
बघा, नातेसंबंधचे जे काही व्हिडिओ आहेत ते तुम्हाला कुठं भेटतील? आता नातेसंबंध म्हणजे ब्लड रिलेशन कशात आहे, तुम्ही कंटेंट मध्ये जा. ओके, तुम्ही ह्या कंटेंट मध्ये जा. ओके, कंटेंट मध्ये गेल्याच्या नंतर तुम्हाला Reasoning किंवा मग आपलं बुद्धिमत्ता चाचणी जो काही आहे त्या बुद्धिमत्ता चाचणीमध्ये नातेसंबंधचे चार व्हिडिओज आहेत. आता प्रकल्पग्रस्त असतील, अप्रेंटाइस असतील, ओके, ज्यांच्या कुणासाठी असतील, जे काही असतील, कसं असेल कसं नसेल, सगळ्या गोष्टी नोटिफिकेशन आल्यावर क्लिअर होईल. ओके योगेश सर, त्याच्याबद्दल आपण जास्त काही बोलण्यात अर्थ नाहीये. ओके, जी काही स्पर्धा आहे, जिथं कुठं आपण थांबलेलो आहे, जे काही आपल्याजवळ आहे तिथून आपल्याला धावायचं आहे, एवढं नक्की आहे. ठीक आहे, आणि जे काही बाकीचे अपडेट्स आहेत, एकदा इलेक्शन होईल, ओके, मग रिझल्ट लागेल, मग रिझल्ट लागल्याच्या नंतर अपेक्षा करूयात की सव्वीस नोव्हेंबरला नोटिफिकेशन येऊन जाईल. ठीक आहे, क्लिअर आहे. I hope तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं इथं भेटलेली आहेत. ओके, तुमचं कंटेंट असेल किंवा मग तुमची टेस्ट सिरीज असेल ती नेमकं कुठं असेल, कसं असेल, ह्या प्रश्नांची उत्तरं I hope तुम्हाला भेटलेली आहेत. ओके, तर मी आता इथं थांबतोय. उद्याचं जे काही सेशन असेल आपलं, म्हणजे आता नेक्स्ट सेशन जे काही असेल त्याच्यामध्ये आपण इंट्रोडक्टरी नाही तर काही ना काही क्वेश्चन्स घेऊन येऊयात. ठीक आहे विनोद सर, एकदा नोटिफिकेशन येऊ द्या, सगळ्या गोष्टी क्लिअर होऊन जातील. आता त्याच्याबद्दल डिस्कस करण्यात अर्थ नाहीये. ओके, तर मी आता थांबतोय. I hope ज्या कामाच्या गोष्टी असतील त्या तुम्हाला समजल्या असतील. ज्यांनी कोणी बॅच परचेस केलेली आहे त्यांनी टाइमटेबल नुसार, या वेळापत्रकानुसार स्टडी करायला सुरुवात करायची आहे. ठीक आहे, ओके. बाकी मग आता कोण प्रकल्पग्रस्त आहे का कोण काय आहे, जे काही असेल ते असेल. ठीक आहे, तर भेटूयात नेक्स्ट सेशन मध्ये. ओके, तोपर्यंत सगळेजण स्वस्थ राहा, मस्त राहा आणि आपापल्या अभ्यासामध्ये व्यस्त राहा. सगळ्यांना जय हिंद.